शेतकरी बांधव, या ठिकाणी व्यवहार चालू आहेत.
वासर आहे एक सारखे.
एक नंबर क्वालिटीचे वासर.
विकी दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
या वासरांचा व्यवहार चालू आहे.
बरोबर.
अमरावतीहून आलेले, 35,000ला मागून आले.
अमरावतीहून आले का? 35,000ला.
कितीला?
35,000ला.
आणि आपण सांगितलेले त्यांना फायनल 71,000.
71,000 रुपये.
व्यवहार होणार आहे, वासरांचा व्यवहार होणार आहे.
बरोबर. आदत गोरे मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे, एक सारखे आहेत.
वासर दोघं एक सारखे, एक शिक्क्याचे वासर आहे आणि व्यवहार होणार आहे वासरांचा.
बरोबर. 100%.
आप आप
आता पाहू. ए अण्णा, नाशिकवाल्यांची नोट घेतली का? चल त्यांची नोट घे आणि इकडे या म्हणा. चला
विकी दादा, वासर बघा कसे,
हा दादा नमस्कार. एक नंबर आहेत ना, एक रंगी एक शिंगी, एक सारखे दिसाय.
एकदम फुल पॉवर आहे एकदम.
बरोबर.
ते गेले ते.
बोला बोला बोला, बोलत राहा, बोला बोला.
बोलतो सेठ, 40,000 रुपये थाप मारून द्या.
आता 40 केले, 40,000ला मागितले जोडी आणि आपण त्यांना देणार आहे 65, 61, 60,000.
40,000ला मागू द्या, मागू द्या, कमी मागणारा घेतो 100%.
एकही रुपया नाही. तुम्हाला थाप मारा चौसष्ट मारा. आम्ही 17,000 रुपयाची गाडी टेपा द्या सेठ, टेपा द्या, तुम्ही नावावर आले ते.
दादा पूर्ण मार्केट मध्ये फिरून या, पूर्ण मार्केट मध्ये फिरून या.
सेठ, 2 दिवसापासून फोन चालू आहे भाऊचा.
असं आहे का?
बरोबर.
बरं ठीक आहे, करणार आहे आपण व्यवहार.
100%.
काय झालं त्यांचं रे?
आप
एक संघ व्यवहार करू. दोन दोन नोटा आहे.
बरोबर. हो.
आता दोघं जोडा. ए विकास, तुमचं नाव काय?
काशीनाथ डेमसे,
काशीनाथ
काशीनाथ
डेमसे,
डेमसे, पाथर्डी, नाशिकचे आपण.
नाशिक पाथर्डी, काशीनाथ ढेमसे आपल्या नावावर आलेले आहे आणि त्यांना गोरे देणार.
हो. बरोबर.
तुमची कोणती नोट आहे दादा? 500ची नोट आहे. आणि हे काळे गोरे अमरावती आले.
हो.
हे यांची 100ची आहे. हे 40ला मागता आणि ते लाखाला मागता.
बरोबर.
व्यवहार एकदम जवळ आहे.
लाखाला मागतात. 100% व्यवहार होणार.
चला बोला बरं. ए बाबा, अरे इकडे आण रे, इकडे आण, इकडे शामिल आहो.
काय घ्यायचं फायनल? बोला ना, बोला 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 मोकळं.
बोला बरं.
बस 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 बस, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
असं 1.21.
आपला
असं नाही काय एवढंच आहे.
बर, किती रुपयाला घेता?
मोरे मोर दादा, बाबा घाबरायचं नाही, बोला.
तुम्हाला मोकळं सांगून दिलं, इथं मागून गेले. मागा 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 मागा,
पूर्ण विकी दादा, पूर्ण
हा
तसं मागू नका, बारीक मागू नका, नाही बारीक मागू
चाळीसगाव मार्केट मध्ये अशी जोडी नाही आहे आणि
एक नंबर.
नका.
गरीब आहे दादा, एक नंबर जोडी आहे, गरीब वास रे.
गरीब आहे.
आणि मी बी कालपासून फोन कशाला करतोय?
बरं बोला, काय बोलता, फटाफट बोला. चला.
91 करू.
नाही घेता किती रुपयाला ते बोला फक्त.
दादा 95 98 ला मागून गेला सकाळीच, तुमच्या समोर मागून आले ते.
मागू दे, मागू दे, कमी मागणारा घेतो. बरं मी काय म्हणतो, 1,11,000ला ठेवता का?
वस्तू आहे वस्तू.
जाऊ दे तुमच्यासाठी. 1.11ला ठेवता का?
95 98 सकाळपासून मागून आलो. 10,000 गेले डायरेक्ट.
फायनल झालं का ते?
95.
फायनल
तुमले काय सांग, आठे गोरा मागी राहणार.
95.
2 मिनिटं ऐकून घ्या. तुम्हाला सांगितलं इथं गोरे मागून आले, गोरे घ्या फक्त, तुम्ही सोडून देशाल.
नसतं नाही आपल्याला.
हा
95 फायनल.
95 95.
दादा 95 केलेले,
बस फायनल आहे.
95,000ला.
1.11 सांगितलेले.
बरोबर.
बरं 1,10,000. बरं कितीला घेता? अरे पुढे घे,
95 फायनल आहे. 95 फायनल आहे आमचे.
घे पुढं. चला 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 या इकडे लवकर. बस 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 बस, ब्रेक मार, ब्रेक मार, जागेवर ब्रेक मार, बस. दादा या इकडे. तुमचं नाव काय?
कसं घेऊ नका.
रामकृष्ण गवळी. सकाळीच फोन आला होता 7 वाजता.
बरोबर, सकाळी आलता पण.
शेठ तुमच्या नावावर आलेलो आहे, कुठे आहे तुम्ही, लवकर या.
हो हो, बरोबर.
व्यवहार करणार आहे. हे गोरे त्यांना पसंत आहे.
हो,
95,000ला मागितले, 1,10,000 सांगितलेले.
बरोबर.
व्यवहार एकदम जवळ आहे आणि व्यवहार होणार आहे, व्यवहार तोडणार नाही, देणार म्हणजे देणार.
100% व्यवहार, अजिबात नाही, 101%.
बरं दादा बोला बरं. रामकृष्ण दादा
आता तुम्हाला फायनलच सांगितले.
नाही, फटाफट बोला. मी काय म्हणतो,
फायनल सांगितलं, फायनल सांगितलं.
फायनलच सांगितलं.
अरे घ्या गौमार गाव ना घ्या.
फायनलला पहिले 6 वेळा खेळायचे, आता 3 वेळा खेळावं
आम्ही फायनल
बरोबर, 3 वेळा घ्यावं लागतात.
लागतं फायनलला.
या पुढे या.
अजून सगळे मागले त्या भावाला गेले नाही ते अजून.
मी ना झटक्यात आणि फटक्यात व्यवहार करतो.
मी झटक्यात सांगितलं.
झटक्यातच बोललो आम्ही 70 आणि 60 आणि 65 केलेच नाही.
आम्ही 70 75 71 72 करीतच नाही बसलो. डायरेक्ट 90 आणि 95.
तुमच्या भरोश्यावर नाही तर आम्ही आता
1.5 लाख बोललो का मी तुम्हाला?
नाही, तुम्हाला तुम्ही 1.5 लाख नाही बोलले.
नाही त्याच्या दादा वासरे बांधले होते.
पण आम्ही काय 70 आम्ही डायरेक्ट हो.
याला विचारून गेलो म्हणा, तुम्हाला फोन केला म्हणजे अर्धा तासाने येतो.
आम्ही जे
आम्ही बाजारात
बरं ठीक आहे, किती बोललो थोडे,
पूर्ण बाजारात जोडीने दादा असे पूर्ण बाजारात
हो ना, हो ना,
तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागून घ्या.
जोडीने गरीब वासरे.
100% एकदम गरीब आहेत ना.
मला पटलं देणार, तुम्हाला पटलं घ्या.
काय झालं, कुठं राहिले?
लाखाला घ्यायला नाही ते, लाखाला घ्यायला नाहीये. हा दुसरे सांगता 1.5 लाख, मी 1.5 लाख नाही बोलत. माझ्या नावावर आले ना शेतकरीला असं जवळ घेतो मी.
बरोबर.
नाही ते आहे, पण मग तुमच्या नावावर आलो आम्ही त्याच हिशोबाने मागत.
हा जवळ घेतो. बर बोला नेमकं, नेमकं बोला.
98. शेंडी बोळा, शेंडी.
घ्या घ्या तुम्ही घ्या ना आता राम.
शेंडी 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 बोळा.
घ्या.
दोन.
हे घ्या, 2 मिनिटं आम्हाला तुमच्या 7-12 नावावर नाही करत मी. फक्त पटलं तर आम्हाला, नाही तर नाही म्हणून आणा इकडे. बाबांचे कुठे आणा हो तुमच्या बी हात इकडे.
बस या दादा इकडे या. चला हात द्या.
हे काहीच करायचं नाही, काही नाही, डायरेक्ट ताप मारायची. 1,01,000 रुपये, 1,01,000 रुपये.
1,05,000. 1 लाख
1000 द्या.
मारा शेट
हा, द्या बोकडं म्हणा.
12. तर व्यवहार झालेला आहे मित्रांनो या ठिकाणी. 1,11,000 1,000ला व्यवहार झालेला आहे.
1,01,000 ला दिलेले. एक अकराची थाप आहे.
1,11,000ची थाप आहे. या उभी राहा, इथं उभी राहा, जोडी पाशी उभी राहा.
दादा इकडे या.
तिकडे साईडला
पातडीवाले इकडे या, पातडीवाले बाबा.
या इकडे या.
बाबा इकडे या, बाबा.
सारखे दादा, सारखे.
सारखे करा गोरे.
इकडे बा शेड.
दादा नाशिकहून आलेले होते, आपल्या नावावर 1,01,000 ला दिले.
कसा केला व्यवहार? बरोबर. 1,01,000 हो, अजिबात नाही.
1.11ची थाप आहे. आपल्या नावावर आल्यावर वापस नाव सांगा.
नाव सांगा आपल्याला.
रामकृष्ण गवळी, काशीनाथ डेमशे.
रामकृष्ण गवळी, काशीनाथ डेमसे, राहणार कुठले आपण? कसं वाटला व्यवहार यांचा? व्यवहार एक नंबर झालेला आहे. आपल्याला जोडी चांगली दिलेली एकदम.
बघा पाहुणीच्या टायमाला 10,000 कमी आहे. माझ्या नावावर आल्यावर वापस फक्त असं आहे, गिराईक फक्त हसला पाहिजे, शेतकरी हा खुश झाला पाहिजे.
अजिबात नाही. बस, बरोबर,
आपल्या नावावर वापस.
10,000
दादा मान्य आहे ना?
देऊन टाकलेली.
दिल्या घरी
मान्य दादा.
सुखी राहा.
हा गेले अल्ताफ. चला विकास साईडला द्या, एक फोटो काढा त्यांचा आणि पैसे मोजा.
त्याच्यावर नोट घ्या.
चला
चला वासरा, चला वासरा,
चला दादा या अमरावती आले.
शेतकरी बांधव ना, आता हे गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे आता.
वापस नाही या 2 मिनिटं.
चला
हे बघा सकाळी सकाळी सोडू नका.
चला
माझं असं काम आहे, मी गिरायकाला वापस करत नाही. ठेप्यावर मागा वापस, फक्त रोजी रोटी वाचते ना, गिरायकाला वापस नाही.
चला बोला दादा आता. आप आप आपल्या
बोला असं वाटून दादा, फक्त मला 60 लाख घ्यावं लागतील. नाही 60 ला घ्यावं लागतील.
आम्ही भरपूर मागे बोला.
बर कितीला घेता? बरं 60 58. बरं कितीला घेता? थोडंफार बोला हो.
मोकळ्या मनाने बोला.
हो, बोला बोला, काहीतरी बोला, असं नाही, व्यवहार मध्ये बोलावं लागतं.
बोला. हे बघा
आम्ही 35 म्हटलं, डायरेक्ट 40 म्हटलं.
2 मिनिटं ऐका. नोट आहे तोपर्यंत, नोट गेल्यावर नाही हा. नाही तुम्हाला मोकळं सांगतो. हा मग इथून आले तर 50 ला बी नाही.
यार उघडा झाला आता.
फक्त मी काय म्हणतो 2 मिनिटं ऐका. माझ्या नावावर एवढ्या लांबून आलेले, अमरावतीहून आलेले, फक्त योग्य ते मागा देणार आहे. मला कोणी देत नाही साथ.
योग्यच मागितलं ना आम्ही.
थोडं जवळ तुम्ही या.
नाही ना, आलो ना, आलो जवळ, जवळच आलो आम्ही. दुरून दुरून जवळ आलो ना,
एवढं लांबून आले ते.
अरे 2 मिनिटं ऐकून घ्या.
लांबून आलो ना आम्ही.
हे 40 ला मला नाही मिळले तर तुम्हाला कसं काय देणार आहे? कसं काय देणार आहे मी?
मागू द्या, कमी मागणार यावर होत सेठ. बोला ठेपा द्या.
ए शहबाज कुठे गेला रे? ए शहबाज.
या वासरांचा यावर चालू आहे. 40 ला मागणी झाली आहे.
हा 40 ला मागणी झालेली आहे आणि फायनल 60,000 सांगितलेले. यावर ते बघ ना टोक्या बैलांचा यावर कुठे येते
60,000
चला दादा या पुढे बोला.
नाही का? त्यांना लाव ना सोडून साडून. ते बैलांचा व्यवहार करून घे. ते म्हणताय इकडे या म्हणा.
राकेश
व्यवहार एकदम जवळ आहे.
एकदम जवळ आहे व्यवहार एकदम.
चला या पुढे या.
60 आणि 40 फरक आहे 20,000चा.
बरोबर.
सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठे होणार आहे.
20,000चा फरक आहे 100%. करा करा,
काय अरे नाश्ता घोड्यासारखे घोड्यासारखे जाऊ द्या पुढे.
या पुढे घ्या.
वासरे नमूद आहे नमूद.
एक सारखेच ना एकदम.
घोड्यासारखे नाचणारे वासरे, रेशिंगचे फुल फुल रेशिंगचे वासरे, फुल रेशिंगचे वासरे सोडू नका.
हो हो हो, नाही नाही नाही, सोडणार नाही आम्ही.
हा
व्यवहार पण होणार.
मला कुठे भेटतील 20-20 हजारला, 7-7 हजार एका वासराला भाडं आहे.
या दादा इकडे हा
आम्हाला पण 9-9 हजार रुपये भाडा आहे.
अरे 7-7 हजार भाडं आहे तिथं, का 25 ला आणले असतील कमी जागेवर? हे हिशोब करा ना तुम्ही.
मागू द्या, मागू द्या, कमी मागू द्या.
मागू द्या भाडं प्रत्येकाला आहे.
या दादा, ठेपा द्या हो तुम्ही. या इकडे दादा, या इकडे.
तुम्ही दुसऱ्या हातमध्ये द्या.
चला भाऊ, कुठे गेले? धरा दादा, दादा या युट्यूब मध्ये घ्या, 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 घ्या.
2 मिनिटं, 2 मिनिटं फक्त बस. 2 मिनिटं, तुमचा बी फोटो येईल ना.
दादा कोण कोण आहे तुम्ही? तीन चार या हो इकडे. शेठ नावावर आले ते, ठेपा द्या तुम्ही.
असं?
हो, ठेपा द्या.
बरं, 60ला?
नाही, एवढ्या लांबून नाही होणार.
नाही.
बोला शेठ, एक शब्द बोला. हो हो, तुम्ही एक शब्द बोला ना आता.
बरं, कितीला घेता दादा? तुम्ही बोला, मग बोलतो मी.
बोला.
बस, तुम्ही बोला सर, बोला.
बोला बोला, तुम्ही बोला, मोकळ्या मनाने घ्या आणि वासरं चांगले,
हा, तुम्ही जवळ या, तुम्ही जवळ या, तुम्ही जवळ या.
वासरं चांगले दादा, वासरं घ्या.
व्यवहाराला मला
घ्या घ्या, तुम्ही घ्या, बिंदास घ्या.
40 आणि 45 ला नाही होणार यार.
माझ्याकडे 2 मिनिटं, 2 मिनिटं. व्यवहाराला माझ्याकडे एवढा टाइम लागत नाही. दोन पैसे उरल्यावर लगेच व्यवहार करतो मी.
आता गेला वापस वापस
काय म्हणतो,
नाही.
पाठवत नाही.
माझ्या नावावर आल्यावर वापस नाहीये. फक्त ठेप्याने मागा आणि व्यवस्थित मागा. नाही लाख.